महाराष्ट्रातील पावसानं होत्याचं नव्हतं केलंय. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये अक्षरशः काहीच नाहीये. सोयाबीन हे पीक महाराष्ट्रामधलं प्रमुख पीक म्हणून पाहिलं जातं. या पिकातून शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा येतो. ते मुख्य पीक, त्याची अवस्था पहा. ज्या लोकांनी ढिगं मारलेत, आणखीन ढिगं मारायला सोयाबीन आले नाहीत, पण काही लोकांनी काढलेलं आहे, जाग्यावरती त्याला कोंब फुटलेत. आणि जे पीक शेतीमध्ये आहे, उभ्या झाडाला त्या शेंगा आहेत, त्यातून बाहेर फुटवे आहेत. म्हणजे हाताला काय लागेल? रास केल्याच्या नंतर त्याचं काय मिळणार आहे? आणि काही मिळणारच नसेल तर मग मार्केटला विकायचं काय? आणि मार्केटला माल जाणार नसेल तर शेतकऱ्यांच्या हातामध्ये काय गाजर? बर, शेतकऱ्यांनी कष्ट केले नाहीत आणि कुठेतरी इकडे तिकडे हिंडत राहिले, कष्टाविना उत्पादन घटले, असं काही आहे का? ही नैसर्गिक आपत्ती आहे. या नैसर्गिक आपत्तीमध्ये महाराष्ट्र शासनानं मोठ्या मनानं अगदी मोठी मदत केली पाहिजे. तुम्ही साईडला पाहताय काय सोयाबीनच्या अवस्था आहेत. त्या शेतकऱ्यांच्या सुद्धा आपणाला प्रतिक्रिया ऐकायचे आहेत. आमचे सहकारी गजानन सोनवणे यांनी प्रतिक्रिया घेतलेले आहेत. हे विदारक असं चित्र तुम्ही पहा, तुमच्या लक्षामध्ये बसतं. हे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका आहे. चाकूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालाय. सगळे अगदी नळगाव असेल, शेळगाव असेल, वडवळ असेल, हे जे काही मंडळ आहेत ह्या सर्व मंडळामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणातला पाऊस आहे. या मतदारसंघामध्ये महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे आमदार म्हणून इथून निवडून गेलेत आणि लातूर जिल्ह्याला शिवेंद्रराजे भोसले यांच्यासारखे पालकमंत्री लाभलेले आहेत. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे सहकार मंत्री आहेत आणि पालकमंत्री म्हणून शिवेंद्रराजे भोसले आहेत. सरकार तर आपण जाणता, त्रिदेवांचं सरकार आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सर्वांचे नावं मोठे आहेत आणि या मोठ्या नावाप्रमाणेच आपण मोठं काम करावं. शेतकरी आता तुमच्याकडे आशेनं पाहतोय, त्यांना मदत आपण निश्चितपणे केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐका, तुमच्या लक्षामध्ये बसेल की शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत.
तुम्ही शेताकडे गेलो होतो का नाही तुमच्या?
हो.
कशी आहे अवस्था?
शेताकडे गेलो पण शेतापर्यंत पोहोचलोच नाही.
हां हां.
तर वाटानं बारीक बारीक कालव्याने सुद्धा जाता येईना, एवढा पाऊस चालू आहे.
हां. तुमच्याकडे कुणी आलं होतं का? तलाठी, मंडळ अधिकारी कोणी?
कुणीच नाही आणखी या गावाला वालीच नाही कुणी, तलाठी नाही, मंडळ अधिकारी नाही, ग्रामसेवक नाही ना कृषी सहाय्यक नाही.
हां.
जर पुरात वाहून गेला तर त्याला तुम्ही 4 लाख देता आणि विमानाचा अपघात झाला तर तुम्ही 1 कोटी रुपये देता.
हां. हां.
मग त्याचा जीव विमानातला आणि शेतकऱ्यानं वाहून गेलेला जीव म्हणजे त्याला बेकिंमत आहे का?
हां. हां. हां हां.
ही शासनानं जीवाची ही केलेली आहे का किंमत?
शासनानं सगळा जीव समान ठेवून समान वागणूक द्यावी आणि शेतकऱ्याला भरीव मदत द्यावी.
काढले काल काढले, आज परवा दिवशी काढलेला आहे.
हां.
वापून चाललंय हो का सोयाबीन, हो का, हो का जवळ बघा, हो का,
हां. हो का, बघा हे,
हो का
बघा हे शेतकरी
पूर्ण रान वापून गेले.
हां
ढीक काढलेला देखील वापलाय तिकडं पूर्ण.
हां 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 हां, जाऊ जाऊ जाऊ.
चला दाखवतो तुम्हाला, या.
हे बघा पाणी, हे पाणी शेतानं. किती टक्के नुकसान झाले?
पूर्णच वापून निघाले सगळं, काढलेलं बी वापून निघाले, असं बी सगळं वापून चालले.
बरं. हा, पूर्ण वापलेलं आहे. हो काही हे काढून टाकलेलं आहे. हो का, बघा हे, हो का, पूर्ण 90% वापले. ह्याला करा उघडं. हो का, हे पाणी, हो हां, हो का, हो का, बघा शेतकऱ्याची व्यथा ही.
असं पाण्यानं काही राहिलंच नाही हो, आलंच नाही मध्ये. हो का, काय शेंगा बघा, हो का कुठं लागलंय तर कुठं लागलं नाही.
हां, बघा फडणवीस सरकारचे 40-40 हजार रुपये त्यांच्या बेडरूमवर, किचनवर खर्च होते आणि शेतकऱ्याची व्यथा बघा.
लाख लाख रुपयाचा बेड.
हां, किती दयनीय अवस्था आहे ही.